स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिनाजा दिना शेख आहे. आज बारा आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरा करीत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिजिराबाई आणि पतीचे नाव शहाजीराजे भोसले. रा- राजमाता जिजाऊ ह्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज आणि प्र प्रतापवीर संभाजी महाराज यांच्या आदर्श राजमा यांच्या आदर्श राजमाता होत्या. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचे प्रचंड आत्मविश्वास निर्माण केले. राजमाता जिजाऊमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे राजे लाभले. दुर्दैवाने सतरा जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास अखेरचा श्वास घेतला. प्रत्येक आईने जर आदर्श संस्कारी मुलगा घडवायचा असेल तर राजमाता जिजाऊंचा कार्य डोळ्यासमोर ठेवावे लागेल. या थो या थोर स्वराज्यजननी राजमाता जिजाऊंना माझा माझा माना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. धन्यवाद.